सगळं व्यवस्थित चाललेलं, काही प्रॉब्लेम नव्हता. पण अचानक आहे ना, मला मग माझ्या नवऱ्याच्या आहे ना काही जुन्या चुका आठवायला लागतात आणि मग भांडणं चालू होतात. खूप कंट्रोल करते मी, पण नाही होत. भांडल्याशिवाय जेवणच जात. खरंच. बायको सगळं सहन करेल हं. पण भांडण झाल्यानंतर जेव्हा नवरा मोबाईलमध्ये तोंड घालून बसतो ना, ते सहन होणार नाही. तुमचं पण तसलंच आहे. दुसऱ्याशी डबाच देऊ नका. बायकोची कदर नाही, खादीपुरती नुसती आठवते. बघा ना. काही लोकांना बिझनेस करायचा आहे, पण ते नोकरी करतायत. काही लोकांना लव्ह मॅरेज अलाउड नाही, त्यांना लव्ह होतंय. काही लोकांना लग्नच करायचं नाही, पण त्यांची लग्न ठरतायत. काही लोकांना पोरं बाळं होत आहेत, पण त्यांना पोरं बाळं नको आहेत, त्यांना कुत्रा मांजरी पाहिजेत. काही लोकांना सासू सासऱ्यांबरोबर राहायचं नाही, तरी सासू सासऱ्यांबरोबर राहत आहेत. काही लोकांना बापदादाची प्रॉपर्टी पाहिजे. काही लोकांना बापदादाची प्रॉपर्टी असून पण स्वतःची प्रॉपर्टी बनवण्यात जास्त इंटरेस्ट आहे. काही लोकांकडे भरपूर पैसा आहे, पण त्यांना तो खर्च कसा करायचा माहीत नाही. ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांच्या मात्र करोडाच्या बाता चालल्या. काही मुलींना करोडपती नवरा पाहिजे, पण तो फ्रीडम देत नाहीये. काही मुलींना नवरा फ्रीडम देतोय, पण तो करोडपती नाही. काही पोरांना चांगली जेवण बनवणारी बायको पाहिजे, पण तिला जेवण बनवण्यात इंटरेस्ट नाहीये. काही मुलांना जेवण नाही बनवलं तरी चालेल, पण त्यांना बायकोच मिळत नाहीये. काही लोकांकडे चांगली बायको आहे, तरी त्यांना अजून एक गर्लफ्रेंड पाहिजे. काही लोकांना एक गर्लफ्रेंड आहे, तरी त्यांना अजून चार गर्लफ्रेंड पाहिजेत. काही लोक बिचारे एक पण नाही आहे, गर्लफ्रेंड असते कशी ते पण माहीत नाही. काही लोक एवढे दिसायला छान असतात, त्यांना माहिती आहे की त्यांना मुलगी पटणार, पण त्यांना मुलगा आवडतो. मग तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला जे पाहिजे ते मिळालं नाही आहे, तर तसं काही नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आयुष्यात काय नाही आहे, ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा खरंच.